राज्यातील मटणाला हलाल मटणाप्रमाणे झटका मटणाला मल्हार सर्टिफिकेट देणार असल्याचे नितेश राणे यांनी म्हटले. यानंतर श्री मार्तंड देवसंस्थानच्या विश्वस्त मंडळाने या नावाला पाठिंबा दिलाय. मात्र जेजुरीतील नागरिकांनी या नावाला विरोध दर्शवलाय. ग्रामस्थ, पुजारी, खांदेकरी, सेवेकरी आणि माजी विश्वस्त यांनी या नावाला विरोध असल्याचं म्हटलंय.
आमदार नितेश राणे यांनी मटणाला मल्हार सर्टिफिकेशन किंवा मल त्या सर्टिफिकेटला मल्हाराचं नाव देण्याचं निश्चित केलेलं आहे. अशा प्रकारचं सर्टिफिकेट देत असताना मल्हाराचं नाव वापरावं का, देवाचं नाव वापरावं का, हे जेजुरी नागरिक जेजुरीकर नागरिकांची काय भूमिका आहे याच्याबद्दल?
जय मल्हार. मी खांदेकरी मानकरी गावकरी ट्रस्ट अध्यक्ष जालिंदर खोमणे. प्रथमतः मल्हार मल्हार हे नाव शंकराचा अवतार आहे मल्हार, त्यामुळे या नावाचा या योजनेत कुठेही उल्लेख येऊ नये असा समस्त ग्रामस्थ व खांदेकरी मानकरी यांचा या नावासाठी विरोध आहे. योजनेसाठी कुठलाही या पा यात विरोध नाही आहे, विरोध फक्त या नावासाठी आहे. देवाधिकांची धार्मिक जी नावं आहेत ती यात घेण्यात येऊ नये अशी आमची यांना विनंती आहे.
जेजुरी देवसंस्थानचे तुम्ही माजी विश्वस्त आहात, प्रमुख विश्वस्त देखील होता. देवाच्या या नावाचा वापर मटणाच्या विक्रीसाठी किंवा मटणाच्या सर्टिफिकेटसाठी घेण्याचा लोक आता विरोध करतायत, तुमची काय भूमिका असणार?
जय मल्हार. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत, बहुजन बांधवांचा लोकदेव म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री खंडेरायाचं म्हणजेच मल्हारदेवाचं नाव मंत्री महोदय नितेश राणेंनी जाहीर केलं आणि निश्चितच संतप्त गाव गावकऱ्यांच्या भावना संतप्त आहेत. खांदेकरी, मानकरी, पुजारी. निश्चितच khanderaya हा शंकराचा अवतार आहे. चंपाषष्ठी उत्सवाच्या जन्मदिनी, खंडेरायाच्या जन्मदिनी ज्या दिवशी शंकराच्या अवताराचा स्वरूप धरून मल्हार khandoba चा अवतार घेतला त्या चंपाषष्ठीला भरीत रोडग्याचा नैवेद्य, पूर्ण शाकाहारी नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला जातो. आणि अशा योजनेला जर कुठल्याही हिंदू देवदेवतेचं नाव देणं हेच मुळात चुकीचं आहे. त्यामुळं निश्चितच तमाम महाराष्ट्रातील हिंदू जनांच्या भावना दुखवल्या जातील. खास करून जेजुरीचे खांदेकरी, मानकरी, पुजारी या सर्वांनी या ठिकाणी याला विरोध दर्शवला आहे. लवकरात लवकर हे नाव शासनानं रद्द करावं, हे नाव बदलावं. योजना तुमच्या ना योजनेला कुठलंही नाव द्या, तत्सम नेत्यांची नावं द्या, त्याबाबत आमचं कुठलंही दुमत नाही. परंतु लवकरात लवकर श्री खंडेरायाच्या मल्हार सर्टिफिकेट म्हणून तुम्ही जे मट म मटणाच्या दुकानांना सर्टिफिकेट देणार आहात हे नाव आपण त्वरित बदलावं अशी मागणी ग्रामस्थांच्या होते. लवकरात लवकर जर नाव बदललं नाही तर ग्रामस्थांच्या खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्गांच्या वतीनं मोठं आंदोलन छेडलं जाईल, याची दखल शासनाने घ्यावी. धन्यवाद. जय मल्हार. अजून विषय.
रोल काय सांगाल? पुजारी वर्गाचे तुम्ही प्रतिनिधित्व करता, तुमची या नावाला पाठिंबा आहे का? या नावाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जय मल्हार. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला जेजुरीचा khandoba, प्रथमतः khandoba च म्हणजे शंकराने जो अवतार घेतला हा मार्तंड भैरवाच्या रूपात आणि तलवारीने खंडन केलं म्हणून khandoba नाव पडलेलं आहे. मूळ हे शंकर पार्वतीचं स्थान आहे. म्हणजे मृत्यू लोकातलं एक हिमालय पर्वतावर शंकर पार्वती शिव आणि शक्ती एकत्र आहेत आणि फक्त जेजुरीलाच शिव आणि शक्ती एकत्र आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामुळं जे मल्हाराचं मल khandoba चं नाव देणं हे अतिशय चुकीचं आहे. सगळं भाविकांच्या भावना दुखावल्या जातील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या जातील याच्यामध्ये. तर हेच योजनेचं नाव आपण दुसऱ्या कुठल्याही योजनेला देण्यात यावं, हे योजनेचं malhar नाव हे या योजनेला देण्यात येऊ नये असं पुजारी आणि ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
मी जेजुरी khandoba पालखी सोहळा खांदेकरी मानकरी यांच्यातर्फे बोलत आहे. जेजुरीचा अनंत युगाचा देवारा असं ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की ज्यावेळेस मणी आणि मल्ल्याचा संहार करण्यासाठी भगवान शंकराने खंड मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि त्यांचं हे केलं, खंडन केलं, म्हणून त्याचं khandoba जय मल्हार हे नाव पडलेलं आहे. तर महादेव हे पूर्ण शाकाहारी आहे आणि ह्या योजनेला त्यांनी मल्हार हा शब्द वापरू नये, त्यांनी कोणताही वापरावे. आपल्या हिंदू देवतांचे देवांचे कोणताही नावं देऊ नये योजनेला असल्या, असे मी ग्रामस्थातर्फे सांगतो. जय मल्हार.